रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एक वर्ष झालं आणि तुम्ही व्यासपीठावर आले, काय बोलू आणि काय नाही असं
आज सर्वात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या जनतेचे मी शतशः आभार मानतो. मागच्या वर्षी आजच्याच दिवशी मी शपथ घेतली होती. महाराष्ट्राच्या जनतेनं आमच्या महायुतीला प्रचंड मोठा आशीर्वाद दिला आणि दोनशे बत्तीस जागा आम्हाला मिळाल्या. आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला विकासाच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. महाराष्ट्राचं प्रशासन हे एका इन्स्टिट्यूशन सारखं बिल्ड करण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. विकासाची कामं आणि लोककल्याणाच्या योजना या दोन्हीमध्ये कुठेही खंड पडू दिलेला नाही. सगळ्या लाडक्या बहिणीची योजना असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जी काही मुफ्त ऊर्जा देण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. आणि त्यातच आज आपण सगळ्यांनी बघितलं, आम्ही विश्वविक्रम देखील केलेला आहे. सौर कृषी पंपांमध्ये जी शेतकऱ्यांची लाईफलाईन आहे, शेतीची लाईफलाईन आहे, आज आपण एका महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप लावून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गेलोय. आणि सगळ्यात महत्वाचं, देशामध्ये नऊ लाख पंप लागले, त्यातले सात लाख पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. आपण शेतकऱ्यांसोबतचं आमचं इंटरॅक्शन देखील बघितलं. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळते आहे, मोफत वीज मिळते, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक त्या बाबतीत अतिशय समाधान आहे. आणि त्यासोबत आमची जी कृषी सौर वाहिनीची जी योजना आहे तीही पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत आम्ही पूर्ण करू आणि मग महाराष्ट्र पहिलं राज्य असेल की जे शेतकऱ्यांना दिवसा वीज देतं आणि ती सौर वीज देतं. त्यामुळे मला असं वाटतं की खूप सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि त्याची पावती आम्हाला जनता देते.
सर, वडेट्टीवार असं म्हणतात.
आज मुझे बहुत खुशी है कि हमारी सरकार को एक साल पूरा हुआ है. महाराष्ट्र की जनता का मैं बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. इस एक साल में हमने महाराष्ट्र को विकास की पटरी पर लाया है. जो हमने सामाजिक योजनाएं तैयार की थी उसको भी हम यशस्विता के साथ चला रहे हैं. चाहे वो लाडली बहन योजना हो, चाहे मुफ्त बिजली की योजना हो, वो भी चल रही है, साथ साथ विकास भी चल रहा है. और आज हम लोगों ने प्रधानमंत्री जी ने जो कुसुम योजना शुरू की है उसमें एक world record, Guinness book record हमने तैयार किया है. मात्र एक महीने में पैंतालीस हजार नौ सौ ग्यारह हम लोगों ने सोलर पंप का इंस्टॉलेशन करके एक दुनिया का रिकॉर्ड तैयार किया है.
देश भर में प्रधानमंत्री जी की योजना से जो नौ लाख पंप लगे, उसमें सात लाख पंप अकेले महाराष्ट्र ने लगाए हैं। हमारे किसानों को इससे दिन में बिजली मिल रही है, मुफ्त बिजली मिल रही है। अगले पच्चीस साल उनको देखने की आवश्यकता नहीं है। ऐसे कई अच्छी योजनाएं हमने की है और मेरा विश्वास है कि हमारी सरकार आगे भी ऐसे कार्य करती रहेगी।
Thank you sir, thank you.
तुम्ही असं असं आहे की मी पहिल्यांदा तर सगळे सुपर स्पेशालिटी आपण चालवतो आहोत, ते कुठेही आपण कोणाला दिलेले नाही आहेत. पण उद्याच्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला कव्हरेज वाढवायचं असेल तर आपण स्वतंत्र पीपीपीची पॉलिसी आणू शकतो. याचा अर्थ काही आपले सरकारी कोणाला देऊन टाकायचे असं नाही आहे, काही पीपीपी तत्वावर देखील तयार होतील. मुळातला प्रश्न काय आहे, क्वालिटी हेल्थ केअर उभी राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला मोफत आपल्या महात्मा फुले जनारोग्य योजनेतनं उपचार मिळाला पाहिजे. या दोन गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे असं काही खाजगीकरण वगैरे कुठलंही नाहीये.
एक वर्ष पूर्ण झालंय आणि पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की मराठी पंतप्रधान या ठिकाणी पाहायला.
बाबांना अनेक वेळा अशी स्वप्न पडतात वेगवेगळ्या प्रकारची, पण मी तुम्हाला एक सांगतो, आपण हे लक्षात ठेवा, या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी अतिशय उत्तम काम करत आहेत. या देशामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे. ज्या पद्धतीनं देशाला ते पुढे नेत आहेत असं कोणीच करू शकत नाही, हे आपण सगळे जाणतो. आणि सगळ्यात महत्वाचं, मोदीजींची तब्येत उत्तम आहे, कार्यक्षमता चाळीस वर्षाच्या व्यक्तीला लाजवेल अशा प्रकारची आहे. त्यामुळे दोन हजार एकोणतीस लाही मोदीजीच पंतप्रधान असतील हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
एक नवीन मुद्दा आला की ऊस कारखान्याने ऊस कारखान्याने
नाही, असं नाही आहे. तुम्ही तसं जर मला विचाराल ना तर मला रात्री झोप याकरता येत नाही की मला खूप गोष्टी दिसतात, हे करायचं राहिलं, ते करायचं राहिलं, अशा अनेक गोष्टी आहेत. कारण एक वर्षाचा काळ हा काही मोठा होत नाही, त्यामुळे निश्चितपणे खंत नाही आहे, पण एक मला असं वाटतं की उत्सुकता आहे किंवा एक अशी भावना आहे की बाबा अनेक गोष्टी आता करायच्या त्या आम्ही करू.
वडेट्टीवार असं म्हणतायत की श्वेतपत्रिका काढा म्हणे, एक वर्षाच्या कामाची श्वेतपत्रिका काढा.
हा कोण असं आहे, आजचा चांगला दिवस आहे, मी कोणावरही काही बोलणार नाही, पण मला हे माहिती आहे की नेहमी त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक खदखद असते की हे लोक इतकं करू शकले तर आम्ही का करू शकलो नाही, यांनी इतक्या योजना आणल्या, इतकी विकास कामं केली, इतकी इन्फ्रास्ट्रक्चर कामं केली, तर आम्हाला संधी मिळाली तेव्हा आम्ही का करू शकलो नाही, अशी एक त्यांच्या मनामध्ये ती भावना असते.
वडेट्टीवार
त्यामुळे ती अनेक वेळा बाहेर निघते, पण मी त्याच्यावर फार काही टीका करणार
बांद्रा बांद्रा बँड्रानंतर युनियन आहे, त्यात शिवसेना आणि भाजपाची आता वरळीमध्ये तणाव सुरू आहे. हॉटेलमध्ये शिवसैनिक वगैरे घुसले अशी प्रकारची स्थिती.
मोठा राडा सुरू आहे सर.
मला काही याबद्दल कल्पना नाही, मी जरूर कल्पना घेईल. पण युनियन काढायचा सगळ्यांना अधिकार आहे, प्रत्येकाने युनियन काढावी, पण कुठल्याही युनियनने कुठल्याही हॉटेलमध्ये किंवा जिथे युनियन आहे तिथे राडा करणं मात्र हे मान्य नाही. ते कोणाची असो, राडा मी होऊ देणार नाही, त्यावर कारवाई होईल. युनियन कशा करता?